नागपूर जिल्हा सावनेर तालुक्यात वाकी येथे बाबा ताजुद्दीन यांचा प्रसिद्ध दर्गा आहे. वाकी येथे ताजुद्दीन बाबांचे बारा वर्ष वास्तव्य होते. येथील चिंचेच्या झाडाखाली बाबा बसायचे, ते झाड आजही आहे. येथे बाबा वास्तव्यास असताना अनेक चमत्कार घडले. असे चमत्कार या ठिकाणी नेहमीच घडत असतात, त्यामुळे ताजुद्दीन बाबांवर भाविकांची अपार श्रद्धा आहे. ताजुद्दीन बाबाच्या दरबारात गुरुवारला अशीच एक चमत्कारी घटना समोर आली आहे. दरबारात दर गुरुवारी बाबांच्या दर्शनाकरिता भाविकांची मोठी गर्दी असते. दूरदूरून भाविक बाबांच्या दर्शनास येत असतात. भाविक दर्शनास आले असताना अचानक भाविकांना दरबार आवारात पावलांचे ठसे दिसले. त्यामुळे लोकांना काहीच कळले नाही. पायांचे ठसे पुसूनही मिटत नव्हते. बाबा प्रत्यक्षात दर्ग्यासमोरील ध्वज जवळ प्रकट झाल्याचं बोललं जात आहे. पहाटे साडेचार वाजता दर्ग्याची सेवा करणाऱ्या महिला परिसर स्वच्छ करण्यासाठी आल्या. त्यांना तेजस्वी पावलांचे ठसे दिसले. त्या खुणा पुसल्या गेल्या पण मिटल्या नाहीत. काही वेळाने दरबारात भाविक येऊ लागले आणि ही माहिती दर्ग्याचे डहाके पाटील यांना देण्यात आली. बाबांच्या पावलांच्या ठशांची बातमी वणव्यासारखी बसली. या खुणा पाहण्यासाठी वाकी येथील ताजुद्दीन बाबा दरबारात भाविकांची गर्दी होऊ लागली. याबाबत दर्गा कमिटीचे प्रभाकर डहाके पाटील यांनी सांगितले की या दरबारातील सेवा करणाऱ्या महिला पहाटे साफसफाई करण्यासाठी आल्या असता दर्ग्याच्या आवारात बाबांच्या पावलांचे ठसे दिसून आले. त्यांना पुसण्याचा प्रयत्न केला पण पावलांचे ठसे मिटले नाही. दर्ग्याच्या आवारात बाबांच्या पावलांचे ठसे दिसतात. त्या पावलांच्या ठस्यांचा आकार अकरा इंच आणि बाबांच्या पादुकांचा आकारही अकरा इंच आहे. आठ ऑगस्टला बाबांच्या पावलांची संख्याही आठ होती. अशा स्थितीत भक्त त्याकडे चमत्काराच्या दृष्टिकोनातून पाहत आहे. या पावलांचे ठसे पाहण्यासाठी सतत गर्दी होत असून भाविकही या पादुकांची पूजा करत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरहून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.